नमस्कार, Aradhya ladies tailor या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण 28 साईजचे फुल स्लीव्ज कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी या पद्धतीने कपडा फोल्ड करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कपडा फोल्ड करून घ्यायचा, बरोबर प्रेस करून. आणि खालच्या साईडला आपल्याला 28 साईजचा चौथा भाग म्हणजे 7 इंच, 7 इंचाला मार्किंग करून घ्यायची. आणि या स्लीवची पूर्ण उंची आहे 10.5, त्यामध्ये हा अस्तरचा ब्लाऊज आहे तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड केलं म्हणजे 11 झालं. आणि या 11च्या पुढच्या साईडलाही 7 इंचाला मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. आणि जिथून आपण 7 इंचाला मार्किंग केली आहे तिथून ही 11 इंचाला मार्किंग करून घ्यायची, बरोबर. असा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा हा या पद्धतीने बॉक्स ड्रॉ करायचा. आता आपल्याला बाहीची खोलाई घ्यायची असते, तर फुल स्लीव्हसाठी आपण बाहीची खोलाई घेत असतो 3 इंच. ज्या नॉर्मल स्लीव्ज असतात त्याला आपण बाहीची खोलाई 2.5 इंच घेत असतो, पण फुल स्लीव्हसाठी आपण बाहीची खोलाई ही 3 इंच घेतो. या पद्धतीने 3 इंचाला मार्क करून घ्यायचं. आता आपल्याला 1-1 इंचाच्या 3 लाईन ड्रॉ करायच्या आहेत, मार्किंग घ्यायचे आहेत. इकडं एक आणि या साईडने जिथं आपण 3 इंचाला मार्किंग केलं होतं त्याच्या पुढे 1 इंचाला आणि खालच्या साईडला 1 इंचाला, अशा 3 मार्किंग आपण 1-1 इंचाला केलेल्या आहेत. जिथून आपण 1 इंचाला मार्किंग केली आणि हा 1 इंचाचा मार्किंग केलेला पॉईंट आपल्याला जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीने जॉईन करायचा आहे. आता इथे पहा की याची पूर्ण लेंथ किती येते, 6 इंच येते. तर 6चं निम्मं किती होतं, 3 होतं. तर 3ला बरोबर एक लाईन ड्रॉ करायची. परत आपल्याला 3चं निम्मं घ्यायचं आहे, तर 3चं निम्मं किती येतं, 1.5 इंच. 1.5 इंचाला मार्किंग करून घ्यायची. पुन्हा परत खाली 3च्या खाली 1.5, बरोबर चेक करायचं. 1.5 इंच प्रत्येक येते का नाही चेक करायचं, व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं. आणि मधले 3 पॉईंट आपल्याला मेन भेटलेले आहेत. आता काय करायचं, मधल्या 3 पॉईंटाचा पहिला पॉईंट आहे तिथून वरती अर्धा इंचाला मार्किंग करून घ्यायची.
आणि मधला पॉईंट सोडून द्यायचा आणि ज्या पुढच्या तिसरा जो पॉईंट आहे त्याच्या खालती अर्धा इंचाला मार्किंग आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने अर्धा इंचाची मार्किंग केली होती त्यामधून आणि बरोबर मधला 3 इंचाचा पॉईंट आणि खाली जेव्हा आपण मार्किंग अर्धा इंचाची केली होती तिथून असा आपल्याला बाहीचा बरोबर असा शेप इथं भेटतो अशा पद्धतीने. आता आपण जी खाली 1 इंचाला मार्किंग केली होती ती अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची या पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्या 28 साईजची बाही तयार झाली आहे. आता ही बाही कशी कटिंग करायची पहा. जिथून आपण तिरकी लाईन ड्रॉ केली होती तिथून हे करायचं, तिथून 1 इंचाला जे केलं होतं तिथून आणि तिरकी लाईन आहे तिथून कट करायचं, बरोबर 3 इंचाचा पॉईंट काढला होता तिथून ती कर्व कट करून घ्यायचा. आता आपल्याला पुढचा कर्व कट करायचा आहे तर तो अशा पद्धतीने बाही पूर्ण उडायची आणि या पद्धतीने आपल्याला पुढचा कर्व कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 28 साईजची फुल स्लीव्ज कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीने सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.